उमाकांत जोशी सर च्या प्रेरणा क्लासेसचा यंदाही शिक्षण क्षेत्रात दबदबा. नांदेड शहरातील गोवर्धन घाट भागातील प्रेरणा कोचिंग क्लासेस नांदेड गेला पस्तीस वर्षापासून शिक्षण क्षेत्रामध्ये दबदबा कायम ठेवून यावर्षी त्यांनी घवघवीत यश संपादन केलेले आहे. दरवर्षी या क्लासेसचा शंभर टक्के निकालाची परंपरा कायम ठेवत यावर्षी प्रतीक्षा वाघमारे हिने नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के व यश चंदेल यांनी शहाण्णव टक्के गुण घेऊन क्लासेसचा बहुमान वाढविला. यावेळी या क्लासेस संचालक उमाकांत जोशी यांनी असे सांगितले की आमच्या क्लासेसचे वैशिष्ट्य की मर्यादित विद्यार्थी संख्या, क्लासेसमध्ये कमालीची शांतता, विद्यार्थ्याकडून रोज शिकवलेला अभ्यास परत करून घेणे, दर आठवड्याला सराव परीक्षा घेणे, विद्यार्थ्याला शिकवलेला अभ्यास त्यांच्याकडून घेतला जातो. जर तो अभ्यास आला नाही तर पुढचा अभ्यास देत नाही, त्यांच्याकडून तो अभ्यास करून घेतला जातो. विद्यार्थ्याला जो विषय अवघड जातो त्या विषयावर परिपूर्ण मार्गदर्शन करून तो सोप्या भाषेमध्ये विद्यार्थ्यांना समजावून सांगतात व त्या विषयावर परिपूर्ण मार्गदर्शन करतात, असे प्रेरणा क्लासेसचे संचालक उमाकांत जोशी सरांनी सांगितले.
नमस्कार, मी उमाकांत जोशी, संचालक, प्रेरणा क्लासेस, गोवर्धन घाट रोड, वजिराबाद, नांदेड. तर आपण आता असा प्रश्न विचारला की आपण शंभर टक्के दरवर्षी निकाल लागतो. योगायोगानं दरवर्षी आमचा शंभर टक्के निकाल आहे. यावर्षी मात्र पर्सेंटेज वाईज जर बोलायचं झालं तर प्रतीक्षा वाघमारे या मुलीने रेकॉर्ड ब्रेक केला. आतापर्यंत आमचा अठ्ठ्याण्णव, शहाण्णव असे हायेस्ट मुलं असायची, परंतु प्रतीक्षा वाघमारे हिने नव्याण्णव पॉईंट चाळीस टक्के गुण घेऊन, म्हणजे आमच्या आजपर्यंतच्या जे पस्तीस वर्ष झाले आमच्या क्लासला, त्यामध्ये सर्वात जास्त गुण तिला मिळालेले आहेत. मुळामध्ये आमच्या क्लासचं वैशिष्ट्य जर सांगाल तर अत्यंत मर्यादित विद्यार्थी संख्या आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सेमी इंग्रजी आणि मराठी माध्यमच्या बॅचेस वेगळ्या आहेत. दररोजचा अभ्यास दररोज केलाच पाहिजे ही अतिशय काटेकोर शिस्त आहे. शिस्तीला आम्ही पहिल्यांदा प्राधान्य देतो. वर्गामध्ये कमालीची शांतता असते, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा असं टवाळक्या किंवा एखादा शिक्षक आलाच नाही, ऑफ पिरियड असा प्रकार आमच्याकडे नसतो. ऑफ पिरियड ही संकल्पनाच नाही आमच्याकडे. आणि कालचा अभ्यास तिने आज केलाच पाहिजे, म्हणजे थोडक्यात कालचं जेवण जर पचलं तर पुढचं देतो आम्ही. जर त्यांना अभ्यास केला नाही तर आम्ही पालकांना तात्काळ संपर्क करतो आणि त्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या वेळेस जर त्यांना अभ्यास केला नाही तर मग त्याला इथंच बसवतो आम्ही, अभ्यास कर नंतर जा. त्यामुळे विद्यार्थ्याला कळतं. पहिले तर बेस्ट टीचिंग आहे. आधी तर त्या विद्यार्थ्याच्या काही समस्या असतील तर ते आम्ही सोडवतो. एखादा विषय जर त्याला अवघड जात असेल तर का अवघड जातो याच्यावर काम करतो आणि नंतर मग त्याला अशी अभ्यासाची गोडी निर्माण करतो. त्यामध्ये विद्यार्थ्याचं कौतुक पण करतो आम्ही. एखाद्या विद्यार्थ्याला पटकन गणित वगैरे जमलं तर त्याचं कौतुक पण करतो आम्ही. मुळामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षा करण्यापेक्षा त्याचं जर कौतुक केलं तर तो विद्यार्थी खूप चांगला रिस्पॉन्स देतो.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, विद्यार्थ्याला अवघड जाणारे जे इंग्रजी, गणित, विज्ञानचे विषय आहेत यामध्ये प्रत्येक गणित बोर्डावर सोडवलं जातं. विद्यार्थ्यांना होमवर्क नवीन गणिताचा देत नाही आम्ही. जे शिकवलं आहे ते उद्या रिपीट करायचं आणि त्याची पुन्हा लगेच दुसऱ्या दिवशी टेस्ट होते, क्रॉस टेस्ट. मध्येच विद्यार्थ्याला मधल्या स्टेप्स विचारल्या जातात आणि जर त्याला आल्या नाही तर आम्ही त्याला विचारतो, तू का नाही विचारला वर्गात. अशा प्रकारचा प्रत्येक विद्यार्थ्याला विद्यार्थ्यापर्यंत अप्रोच असल्यामुळं प्रत्येक विद्यार्थी वर्गात लक्ष देतो की सर मला स्टेप विचारतात. आणि सगळ्या प्रत्येक विषयाला वेगवेगळे शिक्षक आहेत, तज्ज्ञ शिक्षक आहेत आणि आम्ही या ठिकाणी अभ्यासाच्या शिस्तीला जास्त प्राधान्य दिलेलं आहे. गुणपेक्षा गुणवत्ता महत्त्वाचा मी मानतो. विद्यार्थ्याची अभ्यास कौशल्य वाढले पाहिजेत. गुण म्हणजे गुणवत्ता नाही, गुणवत्ता म्हणजे त्या विद्यार्थ्याला केव्हाही जर ते गणित विचारलं तर ॲट अ ग्लान्स आलं पाहिजे. एखादा इंग्रजीचा शब्द त्याच्या सिलेबसमधला विचारला तर त्याला आला पाहिजे. ही आमची संकल्पना आहे. नाहीतर केवळ आपण मार्काच्या मागे धावू आणि त्याच्या संकल्पना स्पष्ट जर नसतील तर विद्यार्थी उच्च शिक्षणामध्ये यशस्वी होत नाही. उच्च शिक्षणामध्ये मुलांच्या ज्या शैक्षणिक कल्पना आहेत, बेस आहे, तो जर क्लिअर असा तरच तो विद्यार्थी उच्च शिक्षणात यशस्वी होतो, अन्यथा तो फ्रस्ट्रेशनमध्ये जातो. याशिवाय आम्ही पालकांनाही सांगतो की हा विद्यार्थी कुठल्या क्षेत्रात जाऊ शकतो, म्हणजे ना कॉमर्स घ्यायला पाहिजे, आर्ट घ्यायला पाहिजे का अजून कोणता विषय घ्यायला पाहिजे, हे पण आमच्या, कारण तो विद्यार्थी दोन तीन वर्ष आमच्याकडे राहतो. एकदा पाचवीला आला की काही काही तर पाच पाच वर्ष राहतात. त्यामुळे त्या विद्यार्थ्याचा पूर्ण पूर्णच बायोडाटा म्हणजे आमच्याकडे येतो. त्याचा स्वभाव, त्याची आवड, त्याची निवड, त्याची वागणूक, या सगळ्या गोष्टी आम्ही पालकांना सांगतो ना. आम्हाला आनंद वाटतो की अनेक पालक आमच्या सांगण्यावरून त्या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी पुढच्या भविष्याचं सिलेबस बरोबर देतात. याच्यामध्ये पालकाची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. दुर्दैवानं पालक परीक्षेच्या काळात जागे होतात. पालकांनी सदैव अखंड सावध असावे ही भूमिका पालकांनी घेतली पाहिजे. दररोज विद्यार्थ्याच्या फक्त वह्या तपासाव्यात पालकांनी, तो काय करतो दुरून त्याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. त्याचा मित्रपरिवार कोण आहे सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात महत्त्वाचं मित्रपरिवार चेक केला पाहिजे. आणि मग त्या विद्यार्थ्याला विश्वासात घेऊन, असं म्हणतात की मुलगा जेव्हा बापाचं चप्पल त्याच्या पायाला यायला लागली की त्याचा मित्र झाला पाहिजे, तर पालकांनी मुलांचे मित्र होऊन त्याला विश्वासात घेऊन बरोबर अभ्यासामध्ये आणावं. त्याला यश मिळवणं अत्यंत सोपं आहे, फक्त त्याच्यावर काम करावं लागतं. तर दुर्दैवानं आज तसं झालेलं नाही. एकदा पालक कोचिंग क्लास लावून टाकला त्यांना असं वाटतं की माझा विद्यार्थी पुढे जाणार, असं नाही होणार. याच्यात पालकाची भूमिका केंद्रबिंदूची आहे, कारण क्लासमध्ये मुलगा तीन घंटे राहतो, शाळेत सहा घंटे राहतो, उरलेला संपूर्ण भाग तो पालकांसोबत राहतो. त्यामुळे पालकांची भूमिका ही मध्यवर्ती भूमिका आहे. मुलांना यश मिळवून देणं अत्यंत सोपं आहे. म्हणून आम्ही शिस्तीला पहिले प्राधान्य दिलेलं आहे. सिलेबस वेळेवर होतो, राऊंड्स होतात, दर रविवारी परीक्षा होते आणि त्या परीक्षेचे पेपर तपासून विद्यार्थ्यांना आम्ही देतो. तुम्हाला दुसरं एक आश्चर्य वाटेल, काही विद्यार्थी घाबरतात परीक्षेला, मग त्यासाठी आम्ही एक योजना काढली की असे काही असतात विद्यार्थी, बरेच असतात, आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी त्याला आम्ही पहिल्या दिवशीच पेपर देऊन टाकतो घटक चाचणीचा. चल बेटा, तुला एवढं पाठांतर करून उद्या यायचं आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल, जो विद्यार्थी पूर्वी झिरो मार्क घ्यायचा तो वीसपैकी अठरा तेरा चौदा, मग आम्ही त्याला म्हणतो अरे तुला तर पाठ होतं, आता पुढच्या वेळेस तू पेपर घेऊ नको. तू तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्याच्यामध्ये जे आत्मविश्वास निर्माण होतो, अशा अनेक ट्रिक्स आहेत. आता प्रत्येक ट्रिक्स सांगणं शक्य नाही, पण अशा ट्रिक्स आम्ही सर्वसाधारण विद्यार्थ्यावर वापरू. म्हणून आमचा घोषवाक्य आहे, सामान्य विद्यार्थ्याला असामान्य करणारा खरा शिक्षक. हुशारला तर कोणी शिकवतोय, ज्याचं पोट आधी भरलेलं आहे त्याला अजून तुम्ही ठासून भरवले आणि त्याचे निकाल छापाले असं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, बघा हे एक नवीन सांगतो तुम्हाला की आम्ही साठ टक्केच्या विद्यार्थ्याचा फोटो छापला. आम्हाला एका पालकाने विचारलं की साठ टक्क्याचा कुठं फोटो छापतात का? म्हणलं साहेब तो आला तेव्हा बेचाळीस टक्क्याचा होतं. आपल्याला आश्चर्य वाटेल, एकोणीसशे शहाऐंशीपासून साठ टक्क्याच्या विद्यार्थ्याचे फोटो छापणारा एकमेव क्लास आहे. आणि ते विद्यार्थी पुढे पॉलिटेक्निकहून अनेक पोरं इंजिनियर मोठमोठ्या पदावर गेले, ते चाळीस बेचाळीस टक्के मेरा भी फोटो आ सकता है पेपर में, केवळ शहाण्णव किंवा नव्याण्णव टक्क्याचा नाही तर माझाही फोटो सरना पेपरमध्ये छापला. म्हणून आमच्या क्लासचं नाव प्रेरणा क्लासेस आहे. जोशी किंवा अमुक किंवा माझ्या आडनावावर मी नाव दिलेलं नाही, इन्स्पिरेशन आहे. विद्यार्थी इथे यशाची प्रेरणा घेतो आणि सामान्य घरातला विद्यार्थी, गरिबाचा विद्यार्थी यशस्वी होतो. या क्लासचं वैशिष्ट्य आहे.